गणपती बाप्पासाठी आज मी अतिशय poustic modak करणार आहे. याच्यामध्ये गूळ आणि साखर मुळीच टाकणार नाही आहे आणि अतिशय झटपट होणार आहे आणि तितकेच ते टेस्टीसुद्धा होणार आहे. हॅलो, अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता गणपतीचे आगमन होणार आहे आणि 2 दिवसांनी गणपतीसुद्धा बसणार आहे. तुमची तर पूर्वतयारी झाली असेलच, परंतु प्रश्न पडतो की गणपतीला रोज रोज मोदक कोणते द्यायचे, पडतो ना प्रश्न. मग त्याचपैकी आज मी तुम्हाला एक मोदक करून दाखवणार आहे. गणपती बाप्पाला एक दिवस तुम्ही शुगर फ्रीवाले मोदक करा आणि हे अतिशय झटपट होणारे आहे आणि तितकेच पौष्टिकसुद्धा आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. गणपती बाप्पाला मोदक करायचे म्हणजे खूप प्रश्न पडतो आपल्याला, कारण 10 दिवस आपल्याकडे गणपती बाप्पा असते आणि त्याच्यासाठी आपल्याला 10 दिवस वेगवेगळे असे मोदक करावे लागते. चला आता तर मी किचनमध्ये आली आहे आणि तुम्हाला poustic modak म्हणजे हेच की मी पेंड खजूर इथे वापरलेला आहे. पेंड खजूरचे आपल्याला मोदक करायचे आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे सुद्धा जिन्नस टाकायचे आहे. आता इथे पेंड खजूर मी कमीत कमी 1 वाटी घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि तूप टाकल्यानंतर ते गरम होऊ द्यायचं आणि लगेच त्यामध्ये आपल्याला मखाना टाकायचा आहे. मखाना जास्त टाकायचा नाही, अर्धी वाटी मखाना टाकायचा आपल्याला आणि तुपावर चांगलं होऊ द्यायचं आणि थोडंसं कडक झालं की लगेच आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून टाकायचा आणि ते मखाने आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही मखाना जास्तसुद्धा वापरू शकता, कारण आपल्याला प्रसाद करायचा आहे म्हणून मी सर्व साहित्य थोडं थोडं घेतलेलं आहे. आता मखाणे एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये परत तूप टाकायचं आपल्याला आणि थोडेसे काजू आणि बदाम ते सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडा कलर चेंज झाला की लगेच आपल्याला काजू बदाम काढून घ्यायचे आहे. आणि छोटी एक वाटी इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे बारीक आणि तो थोडा आपल्याला 1 मिनटं परतून घ्यायचा आहे. आता सगळं साहित्य परतून झाल्यानंतर आपल्याला मखाने मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आणि आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मखाणेसुद्धा आपले बारीक झालेले आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे. आता मी दाखवते तुम्हाला, म्हणजे जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटांमध्ये मखाणे फिरून जातात. बघा याची अशी बुकटी झालेली आहे आणि ती बुकटी आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच पॉटमध्ये आपल्याला काजू आणि बदाम हे सुद्धा एकत्रच घेऊन आपल्याला त्याचीसुद्धा बारीक पूड करून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर असली तरी चालेल, म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने करायची असेल तसं तुम्ही करू शकता. मी ते इथे बारीकच केलेली आहे आणि ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि खोबऱ्याचा किस, सगळं जिन्नस आपलं आता तिन्ही जिन्नस आपलं आता एकत्र झालेला आहे. आता राहिले पेंडखजूर. पेंडखजूर आपल्याला तसेच पेंडखजूर घ्यायचे, पण त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आणि नंतर त्याचीसुद्धा आपल्याला बारीक अशी करून घ्यायची आहे पेस्ट. आता ती पेस्ट आपल्याला त्या मिश्रणमध्ये टाकायची आहे. आता जे उरलेले होते ना पेंडखजूर ते सुद्धा मी परत तसेच बारीक करून घेणार आहे. आणि सगळं आपल्याला मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तूप वगैरे काही आपल्याला टाकायचं नाही, याच्यानेच आपल्याला पूर्ण एकत्र करायचा असा गोळा करून घ्यायचा आहे. आता जो आपला मोदकचा जो साचा असतो ना त्याला थोडं तुपाचा बोट लावायचा आणि थोडंसं मिश्रण त्यामध्ये आपल्याला दाबून भरायचं आहे आणि काठाने लागलेलं पूर्ण काढून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आपला अलगद असा मोदक तयार झालेला आहे. आता आपल्याला डेकोरेट करण्यासाठी म्हणून मी त्याला थोडंसं तीळसुद्धा लावलेले आहे. वरून आपल्याला तीळ लावायचे आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर नका लावू पण. आणि हे मोदक खूप सुंदर लागतात खायला, टिकाऊसुद्धा आहे आणि हे poustic modak आहे, बिन शुगरवाले मोदक आहे. याच्यामध्ये आपण गूळ आणि साखर कशाचाच वापर केला नाही आहे, तरी पण हे अतिशय टेस्टी आणि सुंदर लागतात. चला लाडक्या गणपती बाप्पाला तुम्ही आता हे मोदक एक वेळा नक्की करून बघा आणि पौष्टिक आहे ते मोदक. म्हटलं ना तुम्हाला की हे मोदक खूप सिंपल आणि झटपट होणार आहे, याला वेळसुद्धा लागत नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये हे मोदक होतात, जास्त विचारसुद्धा आपल्याला करावा लागत नाही. अतिशय नरम आणि सॉफ्ट असे मोदक झालेले आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.